आनंदगिरी महाराजांनी जी ही परंपरा आम्हाला घालून दिलेली आहे, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे गुरुवर्य समगीर महाराज.
अशीच कृपा गुरु महाराजाची आमच्यावर राहो आणि असाच कार्यक्रम चलत राहो, अशीच गुरुचरणी प्रार्थना मी करतो.
अडकोन Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI and Test Tube Baby Centre.
Chikalwadi corner, Nanded.
नमस्कार, गुरुदेव दत्त. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील लोंढे सांगवी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी गुरुदत्त जयंती निमित्त या ठिकाणी 7 दिवसीय सप्त्याचं या ठिकाणी पारायणाचं आयोजन केलं होतं आणि त्या सप्त्याचा आज सांगता सोहळा या ठिकाणी आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगाल सर आपण?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड दत्तनाम सप्ताह आमच्या इथं चालतो आणि आनंदगीर महाराजांनी जी ही परंपरा आम्हाला घालून दिलेली आहे, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आमचे गुरुवर्य समगीर महाराज अतिशय जोमानं आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम दरवर्षी आमच्या लोंढे सांगवीमध्ये यांच्या पावन चरणानं, यांच्या पावन कीर्तीनं आमच्या इथं संपन्न होतो. आणि एवढंच नाही तर समगीर महाराज आमचं खरंच भाग्य आहे, कारण असे आम्हाला गुरु भेटत नाहीत. कारण दर पौर्णिमेला मी माहूरला जातो, मी वारी करतो आणि दर पौर्णिमेला कमीत कमी 5000 ते 6000 आमचे गुरुवर्य समगीर महाराजाच्या आज्ञेनुसार तिथे यांची स्वतःची पंगत असतो दर पौर्णिमेला. एवढंच नाही तर आता प्रयागराजला कुंभमेळ्याचं आयोजन भरपूर अख्ख्या भारतामध्ये आहे. आम्ही भाग्यवान आहोत. आमचे गुरु त्यांना सुद्धा 14 तारखेला तिथली पंगत घेण्याचं पुण्य आमच्या महाराजाला लाभलंय. कारण जवळपास आमच्या समगीर महाराजाला 25 ते 30 लाख रुपये त्या प्रयागराज यांच्या कुंभमेळ्यामध्ये उद्या 14 ते 13 तारखेला महाराज निघणार आहेत. अशी महाराजाची ओळख अख्ख्या जिल्ह्यामध्ये आहे.
समगीर महाराज म्हटल्यानंतर नांदेड जिल्हाच नाही तर सबंध महाराष्ट्र यांना ओळखतो. या ठिकाणी समगीर महाराज म्हटल्याच्या नंतर अतिशय दत्तभक्त आणि दत्तभक्ती आहेत आणि सर्व जे आपलं जीवन आहे ते दत्त मार्गाला त्यांनी लावलेलं आहे. आणि या ठिकाणी आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे प्रयागराजला जो कार्यक्रम आहे तो 13 तारखेला आहे आणि भक्तांनी देखील आपण जसं आपल्याला सवड मिळेल तशा प्रकारे त्या प्रयागराज या ठिकाणी यावं व पंक्तीला आपण देखील त्या ठिकाणी लाभ घ्यावा असं देखील महाराजच्या वतीनं बऱ्याच जागी सांगण्यात येत आहे. आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक समगीर महाराज देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. महाराज, काय सांगणार?
सद्गुरु महाराज की जय, श्री संत बाळगीर महाराज की जय, बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज की जय, सद्गुरु जयगीर महाराज की जय, सद्गुरु आनंदगीर महाराज की जय. आज या ठिकाणी अखंड दत्तनाम सप्ताह मोजा लोंढे सांगवी या गावी आज 7 दिवसाचा सप्ताह संपन्न झालेला आहे व श्री हा सप्ताह म्हणजे दरवर्षी होतो आणि श्री दत्त महाराजा मूर्ती स्थापना, कळस स्थापना व त्याच मुहूर्तावर श्री हनुमान मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण झालेला आहे. आणि हाच दिवस आम्ही 10-15 वर्षापासून आम्ही वापरत आहोत आणि याच नियमानुसार आमच्या गावामध्ये 7 दिवस सप्ताह चालतो. रोज संध्याकाळी अन्नदान भंडारा एक एक भक्तांना लावून घेतलेला आहे व दररोज सकाळ संध्याकाळ महापूजा आहे आणि गुरुचरित्र बाळक्रीडा पोथी पारायण होतं. अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे आणि आज त्याचा आज शेवट आहे. रात्री सवाखंडी तांदळाची आनंदत महापूजा 128 श्रीफळाची होती आणि आज पहाटे काकडा झालेला आहे. आज सकाळी पहाटे काकडा झाला आणि पालखी झाली. पालखीच्या नंतर आता अभिषेक झाला. अभिषेकच्या नंतर लगेच महाप्रसादाला सुरुवात झालेला आहे. अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे. सर्वांनी अशीच कृपा गुरु महाराजाची आमच्यावर राहो आणि असाच कार्यक्रम चलत राहो अशीच गुरुचरणी प्रार्थना मी करतो.
या ठिकाणी प्रयागराजला जी पंगत आपण देत आहात त्याविषयी काय सांगाल?
प्रयागराजला म्हणजे आता हे कसं आहे, हा कार्यक्रम म्हणजे 12 वर्षांनी येतो. या कार्यक्रमाला आपली काही तेवढी ख्याती नाही, आपली काही तेवढी तिथपर्यंत जाण्याची शक्यता नाही. मात्र महाराजाच्या श्री संत बाळगीर महाराजाच्या आशीर्वादाने श्री संत जयगिरी महाराज, श्री संत वैरागी महाराज, श्री संत आनंदगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने मला त्या जागेवर महंत महाराजांनी, तिथल्या अध्यक्षांनी आपल्याला पंगतीचा नियोजन दिलेलं आहे आणि ती 14 तारखेला दिलेली आहे आणि आम्ही 10 तारखेला जात आहोत. त्या जागेवर आम्ही तिथं कार्यक्रमाचं नियोजन लावण्यात आलेलं आहे. सर्व भक्त मंडळी सढळ मनाने, आपल्या मनाने, स्वइच्छेने मला मदत करत आहेत, पैशाच्या रूपाने दान करत आहेत. अशा प्रकारे गुरु महाराजाच्या कृपा आशीर्वादाने चालू आहे.
या ठिकाणी लोंढे सांगवी या ठिकाणी 7 दिवसीय दत्त नाम सप्त्याचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. 7 दिवस सप्त्याच्या नंतर रात्री या ठिकाणी सव्वाखंडीची तांदळाची या ठिकाणी महापूजा देखील झाली आहे आणि आज सकाळी या ठिकाणी पालखीच्या नंतर या ठिकाणी आता या ठिकाणी महाप्रसाद झालेला आहे. आणि अशा प्रकारे या ठिकाणी श्री गुरु समगीर महाराज यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात लोंढे सांगवी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.